नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण म्हणी व त्यांचे अर्थ हा घटक घेणार आहोत. तर पहिला पहिली म्हण बघा, असतील शिते तर जमतील भुते. म्हणजे काय, एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्यासोबत माणसे गोळा होतात. काय म्हटलंय, असतील शिते तर जमतील भुते. एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्यासोबत माणसे गोळा होतात. तर पुढचा पुढे पहा, असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. दुर्जन माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. पुढची म्हण, अडला हरी गाढवाचे पायधरी. म्हणजे काय, तर एखाद्या बुद्धिमान माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख दुर्जन माणसाची विनवणी करावी लागते. तर काय म्हटलंय, असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ आणि अडला हरी गाढवाचे पायधरी. तर पुढची म्हण बघूया आपण, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. पुढची म्हण, अति तेथे माती. तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारकच होतो. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारकच होतो, म्हणजेच अति तेथे माती. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे काय, जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. तर पुढे पहा, अन्नछत्री जेवणे वर मिरपूड मागणे. दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घ्यायची, त्याशिवाय आणखीही काही गोष्टी मागून मिजास. अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज, गरजवंताला अक्कल नसते. काय म्हटलंय, अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज, गरजवंताला अक्कल नसते. पुढे पहा, अंगावरचे लेणे जन्मभर देणे. दागिना करता कर्ज कडू करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडीत बसायचे. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणाच्या वेदनांपेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. ठीक आहे, अंगावरचे लेणे जन्मभर देणे आणि अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण.